नमस्कार मित्रांनो, तर मी आलेली आहे नारायण टेकडी श्री सद्गुरू नारायण स्वामी मंदिर येथे. तर हे मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. आता दर्शन बंद आहे. 12 ते 4 नंतर, 12 ते 4 पर्यंत दर्शन बंद आहे, नंतर चालू होते सकाळी आणि सायंकाळी. तर आम्ही आलेलो आहोत इथं दर्शनासाठी
नारायण टेकडी इथे.
नारायण टेकडी इथे. हे मंदिर आहे रामटेकवरून 3 किमी अंतरावर आहे आणि अंबाळा पासून पायरी पण आहे येण्यासाठी आणि गाडीनं पण येऊ शकतो, पायऱ्यानं पण येऊ शकतो. तर मी दाखवलं असतं तुम्हाला, पण आता सध्या ते बंद आहे, त्यामुळे तुम्ही
एंट्री बी नाही आहे मोबाईलला अंदर, मोबाईलला अंदर नाही.
हां बाहेरूनच मी तुम्हाला दाखवलं.
रामटेकवरून 3 किलोमीटरवरती आहे.
हा नजारा आहे तिथला, छान वाटते.
पायऱ्यासुद्धा आहे आणि गाडीसुद्धा इथे येते. खूप असं सुंदर ठिकाण आहे. श्री सद्गुरू बालयोगी छोटू महाराजांची इथे समाधीसुद्धा आहे.
छान वाटते,
आणि हे बघा, खूप असा सुंदर नजारा आहे, खूप असा सौंदर्य.
मस्त वाटते, पण भारी वाटते.
इथे झाडे खूप आहे, खूप असे झाडं लावली आहे, फुलं झाडं खूप असे, खूप असा सुंदर ठिकाण आहे हा. बालयोगी छोटू बाबा यांची समाधी आहे, नारायण स्वामी यांची समाधी आहे इथे.
पार्किंगची व्यवस्था इकडे.
तुम्ही येऊ शकता. खूप असा सुंदर ठिकाण आहे हा, आहे का नाही?
हो, छान आहे.
तू किती वेळा आली आहे इथे?
मी आली असेल तरी 4-5 वेळा आली असेल.
हो का?
हो, छान वाटते येऊन.
डिसेंबर महिन्यामध्ये इथे का राहते, कार्यक्रम राहते. 26 डिसेंबरला इथं हे राहते, कार्यक्रम राहते.
हो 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 हो. आणि श्रावण महिन्यात नाही, श्रावण महिन्यात नाही राहत, डिसेंबरमध्ये राहते.
नाही, श्रावण महिना नाही, डिसेंबर महिन्यामध्ये राहते.
खूप मोठा असा ह्या असतो, सप्ताह असतो, महाप्रसाद वगैरे असते.
हां, सप्ताह असतो खूप. हां हां हां
हो, मी कधी आलेली नाही आहे, महाप्रसाद राहते तेव्हा कधी आली नाही, पण असं कधी आली रामटेकला तर मग आम्ही येऊन जातो इकडे.
बरोबर आहे. असं खूप असा सुंदर ठिकाण आहे. या मित्रांनो तुम्ही पण.
मी ना पुरे फुलं फेकलं.
कशाला लावते ग?
छान दिसतंय यार.
चला चला. बाय, पार्किंगची सुविधा इकडे दिली आहे.
Parking two wheeler.
हा समोरच्या नारायण टेकडी समोरचा पूर्ण आवार आहे. इथे राहण्याची सोय आहे, बिल्डिंग आहे.
खूप असा सुंदर ठिकाण आहे हा. पुष्कळ दुरून दुरून लोक येत असतात इथे, आहे का नाही? दुरून दुरून लोक येते ना.
हो हो हो.
हां
इथे बघण्यासाठी खिंची आहे, रामधाम आहे, रामाचे मंदिर आहे, नारायण टेकडी आहे.
हां.
छान छान ठिकाण आहे.
अंबाळा आहे,
आंबाडा आहे अजून. आंबाडा काय म्हणतात त्याला, प्रसिद्ध अस्थि विसर्जनासाठी प्रसिद्ध आहे आंबाडा, श्री क्षेत्र आंबाडा.
अस्थि विसर्जन करतात. हां,
खूप दुरून दुरून येतात.
अगस्त मुनीचा आश्रम आहे.
हा, या कधी रामटेकला फिरायला आलेच तर बघा सगळं.
हाय.
तुले बोलायचे आहे?
हाय. मला लागली आहे.
हा पे तो जगातला पे तो जगातलं
तर हे आहे मित्रांनो अंबाळा तलाव. पहा, तुम्ही पाहू शकता इथे पाणी किती आहे.
ते ना. हे अगं,
हे आहे साधना बसलेली आहे.
हे जे अस्थि विसर्जनासाठी प्रसिद्ध ठिकाण आहे अंबाडा, श्री क्षेत्र अंबाडा.
हां
खूप दुरून दुरून लोक येत असतात इथे.
हां, 14वी तिसरा दिवस, दसवा, दुरून दुरून नाही का.
दसवा आणि हा अस्थि विसर्जनासाठी प्रसिद्ध असं ठिकाण आहे.
हां, श्रीरामाच्या वेळेस अगस्त मुनीनी दशरथ यांचे <coughs> फुलं इथं विसर्जन केले होते नाही का.
हो, प्रसिद्ध ठिकाण आहे ना.
हां हां, हेच आहे मित्रांनो अंबाळा, खूप प्रसिद्ध ठिकाण आहे. पहा, इच्छा सौंदर्य, खूप असा तलाव हा खोल आहे.
खोल असं तळ खोल आहे.
पहा, तिथं डोंगे आहे, लोक त्याच्यामध्ये पाण्यामध्ये घुमत आहे.
अंदर मध्ये जाऊन डोंग्याने अंदर जाऊन अस्थि विसर्जन करतात.
हां, खूप असा मस्त ठिकाण आहे. लोक <coughs> श्रीरामाचा गड बघितण्याकरिता आले तेव्हा इकडे सुद्धा येतात.
डोंग्यात बसायला
खूप दूरदूरून लोक येतात, नागपूरहून, MP वरून. खूप असे चांगल्या चांगल्या लोकांचे इथं अस्थि विसर्जन झालेले आहे.
मोठ्या मोठ्या
डेटॉल आहे, डेटॉल. मम्मी तर डेटॉल आहे.
विलासराव देशमुख त्यांचे पण झालं आहे अस्थि विसर्जन.
सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम।
हे पहा मित्रांनो, श्रीराम आणि लक्ष्मण अस्थि विसर्जन करताना.
जय राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम.
तर मित्रांनो, हे पहा अगस्त मुनी आणि हे आचार्य महाराज लोक, मुनी लोक, हे श्रीराम आणि लक्ष्मण हे अस्थि मतलब अस्थि विसर्जनची पूजा करताना.